जावई, आरामशीर खायचं, जीवाला जपायचं, टेन्शन घेऊ नका. पैसेच लागते, फलानच लागन, बिसनच लागन, असलं काही मनात आणत नाही, विचार सुद्धा करत नाही त्याला. बिंदास दचकून खायचं, दचकून झोपायचं.
ते मटण आणा.
हो, मटण बी आणतो ना. आणि पैसे पाण्याचं टेन्शन घेऊ नका काय. मी असल्यावर घाबरू नका. बिंदास खायचं आणि खाल्ल्याशिवाय शिरणार नाही. नाही तुम्ही काय, आमचं तरी काय. मग त्यामुळे जरा तुम्ही खा न तगडं व्हा पाटील.
हो, हो.
हो.
आणि ते महाग तुम्ही पैसे चोरले होते, ते कापूस चोरला होता, ते बी काहीच आता पप्पा विषय काढत नाही.
काय टेन्शन आणू नका आता, ते मनात बी सोडून देते सगळं.
त्यांनी मनातून सगळं काढून दिलंय, मला सांगितलंय त्यांनी.
ते झालं गेलं, गंगेला मिळालं.
हा, गंगेला मिळालं, ते पाण्यात गेलं माय.
आता इथून पुढं चालू करायचं आणखीन.
हो, इथून पुढचं काय होईल ते होईल, बघून घेऊ आपलं आपलं.
तुम्ही आता टेन्शन घेऊ नका.
जीवाला सांभाळा, हे बाकी टेन्शन घेऊ नका काही, बाकी हे मी बघायला.
ते डॉक्टर साहेब म्हणले ते तीन टाइम आता मटण खा म्हणले 10 दिवस.
खा ना मग, खा ना, काय व्हायला त्याला 10 दिवस खाल्लं तर?
हा, अंडे नाही भागत.
मग अर्धा 1 किलो आणलं तर
आता आज पहिलाच दिवस आहे, आता थोडी भूल भील उतरुस्त पोटात ते पचन होतंय नाही, थोडं कमी खा.
तरी काय एकदम खाणार आहेत का तुम्ही ते? त्यामुळे थोडं थोडं खा ना. उद्या अर्धा किलो आणतो, परच्याला किलो आणता येईल. म्हणजे असं वरवर
चिकन काय, तुम्हाला आजपासून मटण आणते ते पप्पा, ते नका लोड घेऊ तुम्ही.
नाही, नाही, चिकन नकच म्हणले ते.
नाही, नाही, चिकन नाही खायचं.
मटन चाप नाही का, मांडी.
हा, उराडीचं ते मटण
उराडी, मांडी, कलेजी आणि चाप.
हा.
नुसता तीन टाइम हाना म्हणले.
आणि एखाद बार ते पायाचे खुरे सुद्धा चांगले असते त्याला.
आपल्याला मूळव्याधाचं आणखीन ऑपरेशन नाही करायचं. आता ह्यांनीच तुम्हाला 1.5-2 महिने हलता येणार नाही जागेवर, तर पुन्हा आणखीन मूळव्याधाला घालायचा की एक महिना?
हा, पुन्हा मुंडीचं नाही, नाही, बकऱ्याच्या ह्याने काय होत नाही.
बकऱ्याच्या ह्याने काय होत
नाही. ह्याने होतं हे. बकऱ्याच्या मटणाने काय सुद्धा होत नाही, ते सोललं असतं, ते मटण चांगलं असतं ते.
तर उद्या नको ते.
तेवढं खा ना ते, ते खा ना.
नाही, नाही, खा, ते तर खाणं
खा ना, ते खा ना.
नाही खाऊ वाटत आपल्याला. उद्या काय करू? उद्या आहे मंगळवार.
हा.
काय मामा?
हा.
पहाटच आणा.
पहाटे बकरे पडाय पाहिजे ना, 9 वाजतात बकरे पडाय.
हा ना, बकरं पडलं, तुम्ही 8 वाजता जाऊन थांबा तिथं.
हा, मी थांबतो, मी येताना लगेच घेऊन येतो.
बकरं पडलं.
हो.
असं बकरं पडलं की तर असं घेऊन ये.
हो, हो. हा, मानाचं आणायचं का?
हा.
गर्दन?
गर्दन, गर्दन.
हा.
कल खाएंगे गर्दन.
बरं. ठीक आहे, ठीक आहे.
आणि संध्याकाळपर्यंत खाऊ मग.
हो, काय अडचण नाही, हो. अर्धा 1 किलो आणतो ना उद्याच्याला मग. तुम्हाला जसं पसंत होईल
अर्धा किलो काय होणार आहे? होय.
पावशेरच आणा.
1 किलो आणा.
मग तुम्हाला बरोबर पचन व्हायला पाहिजे ना ते.
आणि तुम्हाला काही काम नाही, धंदा नाही, काही उचलायचं नाही, काही नाही.
हो.
आणि एवढं खाऊन मग पुन्हा कसं जमायचं?
बघून काहीतरी करू.
खाते दमादमाने.
दमा आपलं थोडं थोडं रसा बिसा पिऊ.
कसतरी.
आणि टेन्शन घेऊ नका बघा पहिल्या कोणत्याच गोष्टीचं.
नाही, त्यांना सांगितलं ना, कसलं टेन्शन घ्यायचं.
पप्पा सगळं विसरून गेले टोटल.
खायचं आणि मस्त झोपायचं आपलं.
नाही, विषय
काय सुद्धा बघायचं नाही आणि टेन्शन आणि हे दुखत आहे आणि हे असला विचार सुद्धा मनातून काढायचा तर त्याला धाडीच म्हणते. नाही तर दुखतोय दुखतोय म्हणून ते आपण कसं होतंय काय होतंय तसल्या घाबरायचं नाही. मनात धाडीच व्हायचं.
बिलकुल.
हे म्हणायचं काय होत नाही मला, काय नाही.
ए, मला काय होत नाही रे.
आवाज नका, डोळ्याचे ते हे होतंय.
फक्त मला आता उद्यापासून मटण आणा 30 30 दिवस म्हणजे मला काय होत नाही.
Okay, done.
Done.
खिचो.
जा तुम्ही काय करा, घरात लावलंय फॅन आणि ते घरात जाऊन झोपा. बाहेर पाऊस आणि ते यायलाय.
ते औषध टाक ना.
औषध टाकते, चला घरात गेल्यास टाकते. झोपा चला. दिसतंय का? हा, इथं उशाला देऊ का?
दे बरं.
उशाला देते आणि लाईटीवर टाकते काहीतरी. जरा उशा आणते, हे करते, झोपू नका आत्ताच, मी हे करते तुम्हाला औषध आणते हा.
हम्म.